परीक्षकाच्या दृष्टीने भौतिकशास्त्रातले दोन महत्त्वाचे टॉपिक, पहिला आहे हवेची आर्द्रता आणि दुसरा आहे पाण्याचे गुणधर्म. नमस्कार मित्रांनो, आपण सुरू केलेली सामान्य विज्ञान इयत्ता सातवीची सिरीज आणि आज तिसऱ्या धड्यामध्ये म्हणजेच नैसर्गिक संसाधनाच्या गुणधर्मामध्ये आपण या दोन गोष्टींचा कॉन्सेप्ट पक्का करणार आहोत. हा व्हिडिओ आपला दोन भागामध्ये राहणार आहे. पहिल्या भागामध्ये आपण हवेच्या आर्द्रतेबद्दलची सगळी माहिती घेणार आहे, आयोगाने कोणते प्रश्न विचारले ते पाहणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये आपण पाण्याच्या गुणधर्माबद्दल माहिती घेणार आहे आणि आयोगाने विचारलेले प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. चला मग टॉपिकला सुरुवात करू. मित्रांनो, धड्याचा पहिला पॅराग्राफ वाचला की महत्त्वाचा मुद्दा लक्षात येतो आणि तो म्हणजे हवा हे वायूंचे मिश्रण आहे. आपण पाहू शकतो, लहानपणापासून शिकलेलो आहे की हवा हे वायूंचं मिश्रण असतं, त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे, नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, त्याचप्रमाणे इतर वायू सुद्धा असतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हा लक्षात येतो की पदार्थाप्रमाणेच हवेला सुद्धा वस्तुमान आहे आणि वजन आहे. याच्यासाठी या ठिकाणी एक प्रयोग सांगितलेला आहे. काठी घ्यायची, या काठीला दोन फुगवलेले फुगे बांधायचे, त्याच्यातला एक फुगा फोडायचा. जोपर्यंत दोन्ही फुग्यांमध्ये हवा असती तोपर्यंत काठी समांतर असती आणि त्यातली एक हवा गेली, एक फुगा फुटला की काठी एका साईडला झुकायला लागते. याचाच अर्थ काय, तर हवेला वस्तुमान सुद्धा आहे आणि वजन सुद्धा आहे. धड्यामध्ये थोडं पुढे गेलं की एक महत्त्वाचा टॉपिक पाहायला भेटतो आणि तो आहे ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजेच वातावरणीय दाब. व वातावरणीय दाब काय असतो की आपल्याला माहिती आहे, हवेमध्ये वायूचे रेणू हे सतत हालचाल करत असतात. हालचाल करताना जेव्हा हे रेणू एखाद्या वस्तूवर आदळतात तेव्हा त्या वस्तूवर ते दाब निर्माण करत असतात आणि या दाबालाच आपण वातावरणीय दाब किंवा ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणून ओळखतो. आणि हा जो वातावरणीय दाब असतो मित्रांनो, हा सर्व दिशांना सारखाच असतो. कॉन्सेप्ट पक्का. या ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे वातावरणीय दाबाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा वातावरणीय दाब उंचीवर डिपेंड असतो. हा वातावरणीय दाब समुद्र सपाटीला सगळ्यात जास्त असतो. तर जसं जसं आपण उंच डोंगरावर जाऊ म्हणजे उंचीवर जाऊ तसा तसा हा वातावरणीय दाब कमी होत असतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो की समुद्र सपाटीला जो वातावरणीय दाब आहे हा जास्त आहे आणि उंचीवर हा कमी आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण परिस्थितीमध्ये समुद्र सपाटीला हा वातावरणीय दाब एक लाख चौदा हजार न्यूटन पर स्क्वेअर मीटर इतका असतो आणि हा वातावरणीय दाब म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर मोजण्यासाठी बॅरोमीटरचा उपयोग केला जातो. पेपरला विचारलं जाऊ शकतं. आता एक महत्वाची इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो की प्रत्येक माणसावर, प्रत्येक वस्तूवर ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजेच वातावरणीय दाब प्रयुक्त होत असतो. आता माझ्यावर सुद्धा वातावरणीय दाब प्रयुक्त होतोय, तुमच्यावर सुद्धा वातावरणीय दाब प्रयुक्त होतोय. जेवढा वातावरणीय दाब मला बाहेरून प्रयुक्त होतो अगदी तेवढाच दाब माझ्या शरीराकडून सुद्धा प्रयुक्त केला जातो. हे दोन्ही दाब सारखे असल्यामुळं समुद्र सपाटीच्या ठिकाणी मला किंवा माझ्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही. पण मी जसं जसं उंचीवर जायला लागतो, <clears throat> समजा मी एव्हरेस्ट सर केलं, तर एव्हरेस्टमध्ये एव्हरेस्ट सर करताना काय होतं की माझ्या नाकातून अचानक रक्त यायला लागतं. रक्त येण्याचं कारण काय असतं की मी आता उंचीवर गेलेलो आहे, वातावरणीय दाब कमी झालेला आहे आणि परिणामतः माझ्या शरीरातला दाब आता वाढलेला आहे आणि माझ्या शरीरातला दाब वाढल्यामुळेच काय होतं, तर माझ्या नाकातून रक्त येतं. साधं आणि सोपं भौतिकशास्त्र आहे. चला, कॉन्सेप्ट पक्का झालाय. मित्रांनो, आता पाहायचं आपल्याला महत्वाचं कॉन्सेप्ट आणि कॉन्सेप्टचं नाव आहे वारा निर्मिती. वारा निर्मितीसाठी एकच महत्वाची गोष्ट कारणीभूत असते, ती म्हणजे हवेमधला दाबातला फरक. हवा ही नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहत असते आणि ह्याच हवेच्या वहनाला आपण वारा म्हणून ओळखतो. आपण या ठिकाणी आपण पाहू शकतो की हवा जी आहे ही कमी दाबाकडून जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहती आणि अशा प्रकारे वाऱ्याची निर्मिती होती. कॉन्सेप्ट पक्का. मित्रांनो, आता वेळ झालेली आहे डॅनियल बर्नौलीचं प्रिन्सिपल पाहायची आणि त्यांनी हवेचा अतिशय महत्वाचा गुणधर्म त्याच्या प्रिन्सिपल मधून मांडला. काय होता तो गुणधर्म? तर हा की हवेचा वेग वाढला तर तिचा दाब कमी होतो आणि या उलट जर हवेचा वेग कमी झाला तर तिचा दाब वाढतो. समजून घ्यायचं ते एकदम सोप्या प्रयोगाने समजून घेऊ. काय करायचे, दोन फुगे फुगवायचे आणि ते एका काठीला टांगून ठेवायचे. आता या दोन फुग्यांमध्ये जी रिकामी जागा आहे इथं फुंकर मारायची. विचार करा बरं, इथं फुंकर मारल्यावर काय होणार आहे? तर आपण साहजिकच म्हणू सर दोन्हीचे दोन्ही फुगे उडायला लागतील. तसं होत नाही, तर हे दोन्हीच्या दोन्ही फुगे एकमेकाला चिकटून बसतात. का बरं चिकटून बसतात? तर एकदम सोपं आहे की ही जी मधली जागा आहे, या मधल्या जागेवर जेव्हा तुम्ही तोंडाने फुंकर मारता तेव्हा इथली हवा गतिमान होते. गतिमान झाली की तिथं कमी दाब निर्माण होतो आणि आपल्याला हवेचं जागतिक प्रिन्सिपल माहिती की हवा नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहत असते. आजूबाजूला जास्त दाब आहे हवेचा, त्याच्यामुळे ते साहजिकच कमी दाबाकडे व्हायला सुरुवात करणार आहे आणि परिणामतः हे दोन्हीच्या दोन्ही फुगे एकमेकाला चिकटून बसतात. पाहायचे तुम्हाला प्रयोग, हे पहा, ऍक्च्युअल प्रयोग पहा. आता हे पहा, या ठिकाणी हा पठ्ठ्या काय करतोय, तर दोन फुगे फुगे टांगून ठेवलेले, मधल्या जागेमध्ये तो फुंकर मारतोय आणि पहा जशी फुंकर मारतो तशी दोन्हीचे दोन्ही फुगे एकमेकाला चिकटून बसतात. फक्त हा प्रयोग फुग्यांबद्दल नाही, तर हा प्रयोग तुम्ही साधे थम्सअपचे कॅन घ्या, ते समोर ठेवा, त्यांच्यामध्ये जागा ठेवा आणि मधल्या जागेवर फुंकर मारा. पहा, हे दोन्हीच्या दोन्ही कॅन तुम्हाला एकमेकाला चिकटलेले दिसणे पाहिजे. पहिल्यांदा इथं चिकटताय. दहावीच्या पुस्तकामध्ये हाच किंवा हेच प्रिन्सिपल एका वेगळ्या प्रयोगाने समजून सांगितलेले. प्रयोग काय आहे, ते ग्लास आहे, या ग्लासामध्ये पाणी आहे, त्याच्यामध्ये स्ट्रॉ टाकलेला आहे. दुसऱ्या स्ट्रॉनी या स्ट्रॉच्या तोंडाशी असलेली जी हवा आहे तिला फुंकर मारलेली आहे, त्याच्यामुळे साहजिकच इथल्या हवेचा वेग वाढला. हवेचा वेग वाढला की डॅनियल बर्नौलीच्या म्हणण्यानुसार इथं कमी दाब तयार झाला आणि आपल्याला माहिती आहे पाणी असो हवा असो जास्त दाबाकडून कमी दाबाकडे व्हायला सुरुवात करतं. इथं हवेचा दाब कमी झालाय, इकडं पाण्याचा दाब वाढलाय, त्याच्यामुळे पाणी इथून व्हायला सुरुवात करतं जास्त कडून कमीकडे आणि परिणामतः इथं तुम्हाला पाण्याचा फवारा तयार झालेला दिसतो. आलं लक्षात? कॉन्सेप्ट पक्का. आता वेळ झालेली पुढचा पॉइंट पाहायचा आणि तो पॉइंट आहे ड्यू पॉइंट म्हणजे दवबिंदू. एकदम सोपा आहे.
त्याच्यापूर्वी आपण पाहू हवेची आर्द्रता. हवेची आर्द्रता म्हणजे काय होतं, एकदम सिंपल आहे. ते हवेची पाण्याचं बाष्प धरून ठेवण्याची क्षमता म्हणजे हवेची आर्द्रता, ज्याला आपण ह्युमिडिटी सुद्धा म्हणतो. आता इथे गंमत लक्षात घ्या की हवा जेवढी उष्ण ना तेवढी तिची पाण्याचे बाष्प धरून ठेवण्याची क्षमता जास्त, आणि हवा जेवढी थंड तेवढी तिची पाण्याची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी. उदाहरण म्हणून लक्षात घेऊ की आपण उष्ण हवा आहे ती साधारणतः दहा किलो पाण्याचं बाष्प धरून ठेवती आणि तीच हवा जर का थंड झाली तर ती पाचच किलो पाण्याचं बाष्प धरून ठेवू शकते. ओके, मग आता आपल्या मुद्द्याकडे वळू. मुद्दा काय आहे तर ड्यू पॉइंट म्हणजे दवबिंदू. दिवसभर हवा उष्ण असती, रात्री ती थंड होत असती, पहाटे तर आणखीन थंड होती. हवा जेव्हा उष्ण असते तेव्हा उदाहरण पकडा की तिची कॅपॅसिटी आहे दहा किलो पाण्याचं बाष्प धरून ठेवायची, पण आता हवा रात्री झाली थंड, पहाटे झाली थंड, आणि थंड झाल्यामुळे काय झालं की तिचं पाण्याचं बाष्प धरून ठेवायची क्षमता झाली कमी. आता ती फक्त पाचच किलो बाष्प धरून ठेवू शकते समजा, उदाहरण हा. मग उरलेली जी हवा आहे, उरलेले जे पाण्याचे बाष्प आहे ते काय करते, ती हवा ती बाहेर टाकायला सुरुवात करते दवबिंदूच्या स्वरूपात. मग सकाळी जर का तुम्ही उठले तर तुम्हाला गवताच्या पात्यावर, पत्र्यावर किंवा आरश म्हणजे आरशावर, गाडीच्या आरशावर तुम्हाला असे दवबिंदू तयार झालेले दिसतात, त्यालाच म्हणायचं ड्यू पॉईंट. तिसरा आहे दमटपणा. आता दमटपणा म्हणजे काय, तर मुंबईत राहणाऱ्या लोकांना खास करून माहिती की सकाळी जर का साबण लावला तर दिवसभरात इतका घाम येतो ना की डायरेक्टली आंघोळच होऊन जाते. कशामुळे होतं असं, तर समुद्र किनारीचा प्रदेश असो किंवा पावसाळ्यासारखा ऋतू असो, त्यावेळेस हवेमध्ये असणाऱ्या पाण्याचा बाष्पाचे प्रमाण जास्त असतं आणि यालाच आपण काय म्हणतो की दमटपणा. आपण म्हणतो ना मुंबईचं वातावरण थोडं दमट आहे. कॉन्सेप्ट पक्का. आता मित्रांनो आपण एवढ्या वेळ जो ड्यू पॉईंटचा किंवा दवबिंदूचा कॉन्सेप्ट पक्का केला त्याचा आता आपण एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल पाहणार आहे. मित्रांनो भौतिकशास्त्रात एकच नियम लक्षात ठेवा, कॉन्सेप्ट पक्का करा, तुमचा कुठल्याही प्रकारचा प्रश्न चुकणार नाही. हे पहा, इथं काय दिलेलं आहे, एक ग्लास दिलेला आहे. या ग्लासामध्ये काय केलं, बर्फाचे तुकडे टाकले. हा ग्लास याचा असो किंवा स्टेनलेस स्टीलचा असो, काचेचा असो किंवा स्टेनलेस स्टीलचा असो, काही फरक पडणार नाही. होतं काय, तर ग्लासमध्ये जेव्हा बर्फाचे खडे टाकले जातात तेव्हा ग्लास भोवती जी काही हवा आहे तिला थंडावा भेटतो, बरोबर, या बर्फामुळे. आणि परिणामतः ग्लासच्या भोवती असणाऱ्या हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते. आपल्याला माहिती की थंड हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी आहे आणि त्याच्यामुळे होतं काय की एका विशिष्ट तापमानाला त्याचं संघनन होतं आणि त्यामुळं बाष्पाचं रूपांतर पाण्यात होतं आणि हे जे पाणी आहे हे ग्लासच्या बाहेरील पृष्ठभागावर जमा झालेले दिसतात. कॉन्सेप्ट पक्का. चला मित्रांनो, आता आपल्याला पाहायचंय पुढचा मुद्दा आणि तो हा आहे की हवेचे तापमान वाढले की हवेचा दाब कमी होतो आणि या उलट हवेचे तापमान कमी झाले की दाब वाढतो. एकदम सोपे आहे. आपल्याला पाय भूगोलामध्ये आपल्याला माहिती आहे की भूपृष्ठाची हवा गरम झाली की ती हलकी होते आणि हलकी झालेली हवा कुठं जाते, वर जाते. अगदी त्याच पद्धतीने जर का हवेचं तापमान वाढलं तर ती हलकी होणार आहे आणि हलकी झाली म्हणजेच काय झालं, विरळ झालं आणि विरळ गोष्टीकडून किंवा हलक्या गोष्टीकडून प्रयुक्त करणारा दाब हा काय राहणार, नेहमी कमीच राहणे कम्पेअर टू जड वस्तूकडून प्रयुक्त होणाऱ्या दाबापेक्षा. थंड हवा ही जड असते त्याच्यामुळे ती भूपृष्ठावर येते आणि तिच्याकडून प्रयुक्त होणारा दाब हा जास्त असतो. कॉन्सेप्ट पक्का. पुढचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे की तापमानात जर बदल झाला तर नुसतं दाबामध्येच फरक पडतो असं नाही, तर हवेच्या घनतेमध्ये सुद्धा फरक पडतो. आता परत प्रश्न पडतो की घनता म्हणजे काय? तर घनता म्हणजे काय की कमीत कमी जागेमध्ये, भोळ्या भाषेत सांगायचं झालं तर कमीत कमी जागेमध्ये एकवटलेल्या कणांची गर्दी. आता या इमेजमध्ये आपण पाहू शकता इथं जे कण आहे ते अगदी विरल आहे, इथं जे कण आहे ते दाट कण आहे. आता ही हवा हलकी आहे, ही विरळ झालेली आहे, त्याच्यामुळे काय झालेलं की हिची घनता कमी झालेली आहे. म्हणजेच उष्ण हवेची घनता ही कमी असते. थंड हवा जी आहे ती दाट आहे, ती जड आहे, इथं कणांची गर्दी जास्त आहे, त्याच्यामुळं थंड हवेची घनता ही जास्त असते. आता पाहायचा आपल्याला पुढचा मुद्दा. पुढचा मुद्दा हा आहे की ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची गरज असते, हे आपण लहानपणापासून शिकलेलो आहे. ओके, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची गरज असते. आता जी हवा जेवढी जास्त घन तेवढी, किंवा एखाद्या हवेची जेवढी घनता जास्त तेवढं चांगलं माध्यम भेटणार आहे ध्वनीला प्रसारित होण्यासाठी. उदाहरण द्यायचं झालं तर थंडीची पहाट, थंडीच्या पहाट जी आहे त्यामधली जी हवा असते ती जास्त घन असते किंवा त्याची घनता जास्त असते, त्याच्यामुळं रेल्वेचा आवाज हा अतिशय दूरपर्यंत ऐकू येत असतो. पेपरला आलेला क्वेश्चन आहे की रेल्वेचा आवाज थंडीच्या दिवसामध्ये दूरपर्यंत ऐकायला जातो का बरं? तर कारण विचारलं होतं तुम्हाला चार पर्यायामध्ये, त्याचं कारण उत्तर एकच आहे की ध्वनीचं प्रसारण होण्यासाठी माध्यमाची गरज असते आणि थंड हवेची घनता हे उत्तम माध्यम आहे किंवा थंड हवेची घनता ही जास्त असते, त्याच्यामुळं ध्वनीचा प्रसारण जास्त दूरपर्यंत होते. कॉन्सेप्ट पक्का. मित्रांनो, आता आपल्याला पाहिजे तापमान नियंत्रण म्हणजेच टेम्परेचर कंट्रोल. याच्यामध्ये आपल्याला पाहायचं की पृथ्वी उबदार का राहते. आपल्याला माहिती आहे की पृथ्वी हा उत्कृष्ट परावर्तक आहे. सूर्याकडून जी काही उष्णता येते ती सगळीची सगळी उष्णता विश्वाला परत देऊन टाकत असते. मग तरी पण विचार पडतो की पृथ्वी मग गरम का असते, उबदार का असते, थंड का होत नाही, ती थंड गोळा का नाहीये? याचं कारण एवढंच की पृथ्वीवरती जी काही हवा आहे त्या हवेमध्ये असणारे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किंवा ते कार्बन डायऑक्साईड ते काय करतं, ही परावर्तित केलेली उष्णता शोषून घेतं आणि या उष्णतेच्या आधारे पृथ्वीला उबदार ठेवण्याचं काम करतं आणि पृथ्वी उबदार राहिल्यामुळं सजीव सृष्टी टिकून राहते. कॉन्सेप्ट पक्का. उरलेला जो धडा आहे तो आपण दुसऱ्या भागामध्ये कव्हर करणार आहे. दुसऱ्या भागामध्ये सुद्धा आपण आयोगाने जे काही प्रश्न विचारलेले आहे ते पाहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे पाण्याचे असंगत आचरण. प्रयत्न आवडत असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जेवढे या व्हिडिओला लाईक करता तेवढे हे जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचणार आहे. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मन लावून अभ्यास करा, झटून अभ्यास करा. Best of luck.